नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दिवसेंदिवस शेती हा तोट्याचा व्यवसाय ठरत चालला आहे. ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध नसल्याने युवकाचे लक्ष शहराकडे जात आहे. युवकांना गावातच रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना सुरू केली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या आर्थिक मदतीतून जिल्ह्यात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना सन 2020-21 या वर्षापासून राबविली जात आहे. मित्रांनो, या योजनेत आजवर नागपूर जिल्ह्यातील कच्च्या मालावर प्रक्रिया करणाऱ्या 543 उद्योगांना अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही योजना कृषी विभाग, उमेद आणि NULM यांच्या संयुक्त विद्यमाने राबविली जात आहे. मित्रांनो, काय आहे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना? मित्रांनो, या योजनेअंतर्गत कच्च्या मालावर प्रक्रिया उद्योग उभारायचे आहेत. यात दोन फायदे आहेत. कच्च्या मालास ग्राहक उपलब्ध होईल, प्रक्रिया केल्याने जास्त माल विकता येईल, यामुळे स्थानिक स्तरावर रोजगार उपलब्ध होईल. मित्रांनो, यासाठी कागदपत्रे काय लागतील? तर मित्रांनो, शेतकरी गटाच्या सदस्याचे Aadhaar card, PAN card, electric bill, जागेचा नमुना 8 आदी कागदपत्रे अर्ज करतेवेळी सादर करता येतात. ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, कोणाला अर्ज करता येईल? तर मित्रांनो, यासाठी वैयक्तिक, बचत गट, शेतकरी गट, संस्था, ॲग्रो कंपनी यापैकी कोणालाही अर्ज करता येईल. सातबारा नसला तरी याचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याची गरज आहे. www.pmfme.mofpi.gov.in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, यासाठी शासनाकडून काय मदत दिली जाते? मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी दाखल केलेला प्रस्ताव मंजूर होईपर्यंत कृषी विभागामार्फत पाठपुरावा व मार्गदर्शन केले जाते. प्रकल्प किमतीच्या 35% जास्तीत जास्त 10 लाख अनुदान शासन देते. योजनेअंतर्गत लाभार्थी नोंदणी अभियान 30 सप्टेंबरपर्यंत सुरू असल्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, जिल्हा स्तरावर जिल्हा नोडल अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी यांच्याशी संपर्क करावा लागणार आहे. तर मित्रांनो, हे होते प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेबद्दलचे एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवीन नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.